नाही का हे गुंडाला बोलायचं नाही का? मी वंजाऱ्याचं नाव घेतलं का? धनगराचं, दलित मुस्लिमाचं, मायक्रो ओबीसीचं? तुम्ही कस काय वाटता तुमच्यावरती बळच? गुंडाला बोलायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशी मारून टाकला, का पाहिजेत का तुम्हाला लोक आमचे? ते वाकोळे साहेबाचा मर्डरच झालाय, अरे त्याला मर्डरच म्हणतात, बोलायचंच नाही का आम्ही? कोणता जातीवाद शिकवता राव तुम्ही आम्हाला? म्हणजे गुंडाला बोललं की तुम्ही म्हणता जातीवाद. मी संतोष भैयांच्या न्यायासाठी लढतोय, न्याय मागतोय. न्याय मागताना तुम्हाला जर जातीवाद वाटत असला तर वाटू द्या. मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मागतोय, न्याय मागतोय. तो जर तुम्हाला जातीवाद वाटत असला तर वाटू द्या. मी हटणार नाही, मराठ्यांच्या पाठीमागं ठाम उभा राहणार आहे. मी त्याच्यावरती कधीच बोललो नाही. मी कधी बोललो? ज्या दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धन्या मुंड्याचं नाव घेतलं. आधी घेतलं का त्याचं तोंडावर नाव? कारण तो मंत्री आहे, तो सरकारमध्ये जातीचा नाहीये. मी त्याला त्यावेळेस बोललो, तो हे लोक आवरेव, तर त्याने ते आवरायच्या ऐवजी ती लाभार्थी टोळी उठिली. पिकेमे खाय, गटार खाय, नाल्या खाय, कुठं दगड गोटे खाय, नद्या खाय, राख खाय, काही खाय.